पण माझ्या इथल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये प्रशासकीय मान्यता द्यायला सुद्धा पैसे द्यावे लागतात आणि आलेले पैसे रिलीज करायसाठी सुद्धा पैसे द्यावे लागतात.
डीपी
ही या जिल्ह्यातली महाराष्ट्रामध्ये ही एकमेव घटना असू शकते. आता जालन्यामध्ये माझ्याकडे दोन विधानसभा आहे, कुठल्याही प्रशासकीय मान्यतेला पैसे द्यावे लागत नाहीत किंवा पैसे टाका म्हणावं सुद्धा लागत नाही. पण आमच्या इथं दोन टक्के दिल्याशिवाय ही प्रक्रिया होत नाही. ही शोकांतिका आहे. तर आज त्या संदर्भानं अजितदादांनी सोमवारी त्या डी पी ओला गिपोला सगळ्याला बोलवले. मग तिथं सगळेच आमदारांनी हा मध्ये हा मिसळले. अगोदर पालकमंत्र्यांनी छेडलं, मग सगळ्यांनी सोडलं. मग मी डायरेक्टच बोललो की बाबा ही वस्तुस्थिती आहे की ह्यांना दोन टक्के द्या, मी खा कलेक्टरचा पी ए पैसे घेतो म्हणून डायरेक्ट. काय लपून त्याला काय सांगायचं,
जिल्हाधिकाऱ्यांच्या मान्यतेने सुरू आहे सगळे.
उजागरच आहे ना त्याला, पुन्हा आहे का?
हम्म.
बरं, परभणी जिल्ह्यामध्ये सगळीकडे असं चालू आहे. मी समाज कल्याण अधिकारी त्या आमच्या गुटे मॅडम आहेत, मी आम्हाला तुम्ही पैसे घेतल्याशिवाय माहिती हा मूव करीत नाही. मी म्हणलं कलेक्टरने एक पत्र केलं रिवाईज, त्यांना चोवीस पंचवीसचे पैसे दिलेत आणि तेवीस चोवीसचे अडवलेत. कलेक्टरनं काय पत्र दिले? कम्प्लेशन सर्टिफिकेट बघा, एम बी रेकॉर्ड झालेली बघा, तिथं बोर्ड लावलाय का बघा, काम पूर्ण झाल्याचा अहवाल बघा, मग माझ्याकडे पत्र पाठवा, मग मी पत्र देतो. म्हणजे मला भेटले नाहीत. ह्याच्या मागचा अर्थ काय आहे? मला भेटले नाहीत. फक्त भेटीगाठीवर सगळ्या जिल्ह्यातलं प्रशासन चालू आहे. वाळूच्या बाबतीत बोललो, प्रत्येक विभागाचा पोलीस अधिकाऱ्याला पन्नास साठ हजार रुपये हप्त्याला एका गाडीवाल्याला द्यावं लागते. अरे इथं तुम्ही घरकुलाला वाळू आम्ही सहाशे रुपये बराच देऊ म्हणता, अरे इथं सहा हजार नाही दहा हजार देऊन बी बराच वाळू मिळणार ना आम्हाला.
हम्म, हम्म.
आणि सगळी भरती या महसूल आणि पोलीस डिपार्टमेंटची बघा. ही वस्तुस्थिती आहे. मी जर खोटं बोलत असेल तर तुम्ही म्हणताल ते मी स्वीकारायला तयार आहे. ही वस्तुस्थिती नाकारून जमणार नाही. परभणीकरांची एवढी चेष्टा प्रत्येकानंच करावी, परभणीकराला प्रत्येकानं वेठी धरावं, ही या देशामध्ये लोकशाहीची ही क्रूर चेष्टा आहे. म्हणून प्रशासनामध्ये असलेल्या अधिकाऱ्यावर शासनाचा दबाव असणं काळाची गरज आहे. लोकप्रतिनिधी म्हणून आमचा आमचा दबाव ठेवू आम्ही, पण आम्ही पडलो विरोधी पक्षात, आमचं ऐकतं कोण?
मग जिल्हाधिकाऱ्यांची किंवा डीपीओची चौकशी झाली, मागणी केली म्हणजे सगळ्या.
झाले आता जळ झाले, समोरच झाले. डीपीओला त्यांनी मुंबईला बोलवले परवा दिवशीच.
हां हां
बरं, अंडरग्राऊंड ड्रेनेजचं की
हां मी दोन मिनिट डीपीओच्या संदर्भामध्ये हो.
अंडरग्राऊंड डीपी हा डीपीओच्या संदर्भात डीपीओला बोलवले कलेक्टर आधी अजितदादांनी मुंबईत बोलवले.
हम्म.
आता त्यानंतर काय काय भूमिका होत्या त्यात मग आता एकटा डीपीओ त्याच्या दोषी नाही असं म्हणायचं.
हम्म, हम्म.
मोठे बी अधिकारी डीपीओ कोणाच्या इशाऱ्यावर करू शकते?
हां हां हो
डीपीओची काय हिंमत आहे? वरिष्ठांना आदेश दिल्यावर डीपीओची ताकद आहे का?
बरोबर.
म्हणजे ह्याच्यामध्ये संगनमत आहे, ही वस्तुस्थिती आहे.
कारवाई झाली पाहिजे, या सगळ्या अधिकाऱ्यांवर कारवाई झाली पाहिजे अशी भूमिका आहे तुमची.
अजितदादांना काय अजून कारवाई केली?
जिल्ह्यामध्ये जेवढं काही भ्रष्टाचार बोंगाळला आहे महाराष्ट्रामध्ये हे एकमेव उदाहरण असेल जे परभणी जिल्ह्याचं.
हम्म. हम्म.
कोणाला कोणाचं काही देणे घेणं राहिलेलं नाही. मला किती द्यायला? अरे मी जिल्हा परिषदेमध्ये एक राऊत नावाचा एक क्लार्क आहे, तो घोणसीकर म्हणून डेप्टी सीओच्या अंडर काम करतो. एम आर ई एसचे कामं असतील, शासनाचा कुठला निधी आणायचा असेल, तो म्हणतो तुम्ही परस्पर जाऊ नका, मला पैसे द्या, मी तुमचे पैसे आणतो. किती हिंमत वाढली याची. अरे परभणी नाही तर पूर्णेचा पंचायत समितीचा बीडीओ हा बीडीओनं कमीत कमी पन्नास हजार कोटीची माया गोळा केली असेल. एम आर ई ची आतापर्यंत हजार दोन हजार कोटीची कामं झाली असेल. प्रत्येक फाईलला पाच हजाराशिवाय देणं घेणं, फाईल मंजूरच होत नाही. अरे आम्ही तर फुकट बदनाम आहेत, मुन्नी बदनाम हो गए वैसे पुढारी बदनाम आहे, माल तो दुसरे खा रे.
यांच्यावर कारवाई का होत नाही? पालकमंत्री परभणीचे कारवाई का होत नाही याच्यावर?
आता मी आज मागणी आज झाली आहे, आज त्या कलेक्टरच्या बाबतीत पालकमंत्र्यांना सुद्धा त्या सगळ्या गोष्टीचा सुरुवात केली आहे, शेवट आम्ही केला आहे.
अजितदादांना काय निर्देश दिले अधिकाऱ्यांना?
अजितदादांना सोमवारी मिटिंग बोलवली आहे.
ही पाणी पुरवठा योजना जी आहे, अंडरग्राऊंड ड्रेनेजची योजना आहे, ही मंजूर झाली मंजूर झाली होती.
अंडरग्राऊंड योजना ही राजकीय दृष्ट्या अडवलेली आहे. चला.